शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणार हे राक्षस सरकार आहे तीव्र ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही पण गेली काही दिवसापासून काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करते जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गावो वाड्या वाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी दी। रडकुंडीच्या पाळेला आलेले रडकुंडीच्या पाळीला आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाहीये पण आपण मायबाप सरकार म्हणतो पण हे बीजेपीचं सरकार आहे मायबाप सरकार नाहीये रा। हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणार हे राक्षस सरकार आहे हे मला तीव्रपणा मग मंगळवेळा दे मोहोळ असू दे पंढरपूर दक्षिण अक्कलकोट सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटी त्रास एवढा झालेला एकीकडे अठरा हजार रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने मुद्दामून लाईट बंद करण्याचं पण काम हे सरकार करत आहे साडेसात एच लाईट बिल माफ केलं पण अर्ध्या जणांचा त्याच्या वरच असत आणि म्हणून साडेसात एच पीच्या वरच बिल माफ करायला पाहिजे ही आमची मागणी आहे सरकारकडे आज ओला सगळीकडे सोलापुरात झाला आहे ओला दुष्काळ काल मी नरखेड भागात होती तिथे तो भाग जो आहे तो सावळेश्वर सर्कल मध्ये होता तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही असं जर होत असेल तर ह्या सरकारचा मी तीव्र निषेध करते दुधाला दर नाही पाच रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही त्याचं नाटक केलं फक्त सरकारने पण कोणालाही अनुदान मिळावं तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाही आहे अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करतो माझ्या मंगळवेला तालुक्यामध्ये मा सोयाबीन सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाही बार्शी सांगोला त्या साईडला मिळाला पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही तुरीला हमी त्या ठिकाणी मिळाला नाही इलेक्शनचा <laughs> तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली पण महाराष्ट्रामध्ये मध्ये केली नाही सिंचनाची पाणी दहा पाठ वाढ केली त्याच्यात शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले कोणत्याही oh, शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच काय लाडकी योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून दे काय फरक आहे आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू चा आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे बैठक झालंय दिवाळघर झालंय कारण का सगळे पैसे या योजनेत गेलेत पण माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिलां तुम्ही विकत घेणार आहेत का आम्हाला सुरक्षित व्हायचं हो आहे आम्हाला सुरक्षित जीवन करायचंय आम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यानं पण या बेजेपी साठच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही त्यांच्या दोन्ही पदाधिकारी आणि तरी ठिकाणी केला का मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करत त्या सरकारला आपल्या समोर कोण दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे आज शेतकऱ्यांचे अनेक विषय आहेत मग पाण्याच्या असतील माझ्या मंगळवे प्रश्न असतील मोहोळ मधल्या अपर तहसीलचा विषय असेल घेऊन गेले आम्हाला पाहिजे मग मंगळवे दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरच्या कोरिडोरचा प्रश्न असेल पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न अक्कलकोट मध्ये पाहण्याचे दक्षिण मध्ये पाहण्याचे ए, तर दमणीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये मी तहसीलदार त्याला तिला फोन केला प्रांतना ते काय म्हणाले अजूनही सरकारचं धोरण ठरत आहे म्हणजे काय कुठे चालले की लोक एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचं हे खरं तर निगरगट सरकार आहे डोळे उघडणार नाही आहे शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देणार आमच्या सोलापूरकरांना पण एवढ्या मोठ्या पद्धतीने उद्घाटन झालं आम्हाला विमानतळ नकोय आम्हाला विमानसेवा पाहिजे विमानतळ आपल्या सोलापुरात गेले पन्नास वर्ष आहे तिकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाळीस पन्नास मोठी विमानसेवा लँड झाले झाले आणि काय केलं आता फक्त सुशोभीकरण सुशोभीकरण करून विमान लँड होणार आहे नामो निशान नाही आहे जोपर्यंत सेवा येत नाही तोपर्यंत आयटी पार्क घेणार नाही पण मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की स्टार अलायन्स विमान सेवेशी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून आता बघा मी आज हे ना लगेच उद्या धावपळ करते तुमच्या अक्कलकोटचे येते तुमच्या माहितीसाठी साठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं आदरणीय मोदीजींच्या हस्ते अकरा आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता बाकी दहा आमदार उपस्थित नव्हते एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो बाकी नऊ जणांचा आता पत्ताच नाही म्हणजे तुम्ही बघा कुठे नेऊन ठेवलं हे त्यांचे स्वतः आमदारांना माहितीये की फसव सरकार आहे अरे मोदी हो केला खेळ अजून किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना आणि म्हणून म्हणून अनेक असे विषय आहेत ज्याच्यावर आपण आज सरकारला वेठीस त्या ठिकाणी धरत आहोत आणि आपला हा तीव्र आंदोलन आपला तीव्र मोर्चा हा रस्त्यावर येऊन आपण अजून तीव्र करणार आहोत सर्व शेतकरी मायबापांसाठी सर्व माझ्या महिला भगिणींसाठी कामगारांचं पण टांगती तलवार आहे त्यांच्या डोक्यावर त्याला किमान वेतन मिळत नाही एक रेट रे। असा तुझा भाव आमच्या महाराष्ट्रासोबत तुम्ही का केला आणि म्हणून बिडी कामगार यंत्रमाग कामगार मोदीजी आले आणि म्हणाले आम्ही यंत्रमागांसाठी युनिफॉर्मचं काम देऊ मोदीजी यंत्रमाग कारखाने साधारण आणि टॉवेल शिवतात युनिफॉर्म शिवत नाही एवढं पण माझ्या देशाच्या पंतप्रधाना माहिती नसेल तर ही शोकांतिका आहे फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटन केली ऑन पेपर जी आर काढतात दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो जी आर रद्द लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय महाराष्ट्रात अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घाण्या राजकारणामुळे हो त्याचा पण मी तीव्र निषेध करते या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेख तुमची मुलगी तुमची बाही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे तुम्ही धीर देर धरा आपल्याला आहे आपल्याला जिंकायचा आहे हा किल्ला आपल्याला लढायचा आहे आणि जिंकायचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आज या साथ दिली तुम्ही सगळे सगळे आला नेते मंडळी पण आले जाऊन विनंती करते की जी एकी आपण इलेक्शनच्या आधी दाखवली आहे ती एकी आपण इलेक्शनच्या नंतर पण दाखवावी या शेतकरी माझी त्यांनी तुम्हाला विनंती करते आणि आज जे जे आले त्यांना त्यांना नम्रतेपूर्वक विनम्रतेपूर्वक मी आभार मानते चव्हाण हिरो वीडा वी वन इलेक्ट्रिक स्कूटर आता रुपयांपासून उपलब्ध कार्ड वर एकोणचाळीस हजार डिस्काउंट दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध वीडा पॉवर बाय हिरो दोन काढता येण्यासोग्या हो बॅटरी एकशे पासष्ट किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्सटेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल सक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर